S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ढगफुटी सदृश पावसाने शिनोळी परिसराला झोडपले. शिनोळी तालुका चंदगड परिसरात शनिवारी दुपारी ढगफुटी सदृश पाऊस झाला. चारच्या सुमारास पूर्वेकडून आभाळ काळवंडून आले. लगेचच पावसाला सुरुवात झाली. सुमारे दीड तास मुसळधार कोसळत होता. या पावसाने शेतीचे व पिकांचे मोठे नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. त्यात रताळी काढायचे काम सर्वत्र सुरू असतानाच अचानक आलेल्या पावसाने सर्वांची तारांबळ उडाली. शिनोळी खुर्द, शिनोळी बुद्रुक, देवरवाडी या सुमारे दोन किलोमीटरच्या अंतरातच हा पाऊस झाला. पावसाच्या माऱ्यामुळे अनेक ठिकाणी वाढलेले भात पीक कोलमडले. पाण्याच्या जोराच्या प्रवाहाने शेताचे बांध फुटून गेले. बांधाची माती पिकांवर पसरून पिके मातीखाली गाडली गेली. रताळी व भाजीपाला पिकात पाणी तुंबले. रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी झाले. शिनोळी परिसर वगळता अन्यत्र वातावरण निरभ्र होते. पावसाचा अंदाज नसल्याने अनेकजण रेनकोट, छत्री न घेता प्रवास करीत होते. अचानक आलेल्या या पावसाने परिसरातून बेळगावकडे ये जा करणाऱ्या नागरिकांची तारांबळ उडाली. रस्त्याकडेच्या घरांचा, दुकानांचा आधार घ्यावा लागला. दीड तासाहून अधिक काळ पाऊस कोसळत राहिल्यामुळे थांबून राहावे लागले.